नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत बटर नानची रेसिपी. त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे, 2 वाटी मैदा घेणार आहे, 1 वाटी घेतलेला आहे दाखवण्यासाठी. बेकिंग सोडा घेतलेला आहे, पाऊण चमचा या चमच्याने घेतलेला आहे आणि साखर घेतलेली आहे, कोमट दूध घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे आणि मीठ. चला तर मग रेसिपीला तयारी करू. चाळण घेतलेलं आहे, चाळून घेऊ पीठ. 2 वाटी जे मैदा घेतलेला आहे ते टाकून घेते. 1 वाटी गव्हाचं पीठ टाकते. थोडं आपण बेकिंग सोडा टाकू त्याच्यामध्ये, आपण जो घेतलाय तो. मीठ टाकून घेऊ. आता हे सर्व आपण चाळून घेऊ. सगळं मिक्स होतं ना, त्यामुळे चाळून घ्यायचं सगळं एकत्र टाकून. आता त्याच्यात आपण पिठी साखर, आपलं साखर टाकू. कोण कोण पिठी साखर टाकतं, पण मी साखर टाकली, माझ्याकडं नव्हती म्हणून. आणि दही टाकून घेऊ. आपण जी दही घेतली होती, आंबट दही घ्यायची नाहीये. व्यवस्थित चोळून घेऊ सगळं. कोण कोण मिल्क पावडर पण टाकतोय आपण ह्याच्यामध्ये, पण मी दुधाचा वापर केलाय. तुम्ही पाण्याचा पण वापर करू शकता. आता जे आपण दूध घेतलेलं आहे त्या दुधाने सर्व मळून घेऊ. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. आपण चपातीला कसं मळतो ना तसं मळून घ्यायचं हे सर्व. झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडं दूध राहिलेलं आहे, तेल टाकतोय. तेल टाकून व्यवस्थित मळून घेऊ. मळणे खूप गरजेचं आहे नानमध्ये. आता एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे, ते ओलं करून व्यवस्थित गुंडाळून ह्याला 2 तासासाठी ठेवून देऊ आपण.
एक वाटी झाकू आपण त्याच्या वाटी किंवा प्लेट, बाकी वारा लागून ते कडक होऊ नये म्हणून. 2 तास झालेले आहेत, उघडून बघूया आपण व्यवस्थित भिजलंय का नाही ते. वा, खरंच खूप छान भिजलेलं आहे. त्याच्यामधला मी एवढा गोळा घेतलेला आहे. आपण चपातीला कसं घेतो तसं. आता हॉटेलमध्ये असं मळतात, एका साईडला प्रेस. आपण आता हॉटेलमध्ये त्यांचा प्लॅटफॉर्म मोठा असतो, आपलं पोळपाट छोटा आहे, त्यामुळे छोटा गोळा घेतलाय. आता आपण आपल्या पद्धतीने म्हणून एका साईडला असं दाबून दाबून त्याच्यातले हवा सगळी बाहेर काढायची त्या ह्याच्यामधला, मैद्यामध्ये पिठामध्ये जे असेल ते. जेवढं मळत तेवढं छान नान होतो. झालेला आहे. आता आपण ते पिठामध्ये घोळून घेऊ. मैद्याचं घ्या किंवा गव्हाचं घ्या, कोरडं पीठ लाटून घेते. कलोंजी लागली ती काढती मी. पाण्याच्या हाताने असं व्यवस्थित दाबून घेऊ आता याला. आपल्याला कुठला गोल घ्या आकार, उभा घ्या, कुठला पण आकार घेऊ शकता. टाकताना तो वाकडा तिकडाच होतो नाहीतरी नान. कलोंजी टाकलेली आहे, दाबून घेते आता ते सर्व. कोथिंबीर पण टाकून घेऊ. थोडी कोथिंबीरची पानं टाकते फक्त आणि लाटण्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित दाबून याला. चला तर मग तवा ठेवते मी नानसाठी. आता तव्याचं सांगायचं झालं तर तुम्ही म्हणसाल तव्याचा अवतार का असा आहे, <laughs> तर मी भाकरी आणि नानसाठी हा तवा वापरते, त्यामुळे त्याचा अवतार तसा आहे. तुम्ही स्टँड ज्याला पकडायला स्टँड असतो ना तसला तवा वापरा आणि तो पण लोखंडी वापरा. आता आपण नान आहे ना तो घेऊ, त्याला एका मागच्या साईडला पाणी लावून घेऊ सगळं. सगळीकडे व्यवस्थित पाणी लावून घेऊ आणि तव्यावर टाकू आता आपण. मस्त मस्त झाले. आता पाणी लावू वरच्या साईडला पण, पाण्याचा हात घ्यायचा आणि दाबून दाबून पाणी लावून टाकायचं त्याला. प्रेस करायचं फक्त, जास्त पण दाबायचं नाही.
हॉटेलमध्ये तंदूर असतं, त्यामुळे त्यांना सोपं पडतं आणि त्यांना प्रॅक्टिस असते ना. आपण तव्यावर करतो म्हणल्यावर जरा व्यवस्थित करून चटका बसण्याची शक्यता आहे. चमचा उलटण्याच्या साहाय्याने आपण कडा सुटलात का बघून घेते. झालेले आहेत कडा. आता पकडच्या साहाय्याने गॅस लहान मोठा लहान मोठा करत आपण ह्याला नानला भाजून घेऊ. सावकाश करा. शक्यतो तुम्ही स्टँड असलेला तवाच घ्या, लोखंडी. मी नेहमी मला सवय आहे म्हणून मी याच्यावर करते. थोडी राहिली एक साईड भाजायची, ती पण भाजून घेते. सांडस व्यवस्थित भाजून घेऊ सगळं. वा, किती मस्त शेकले गेले बघा ना, ब्राऊन सर अशी छान शेकले गेले. आता ह्याला आपण बटर लावून घेऊ. बटर नाणे म्हणल्यावर बटर तर लावायलाच लागेल ना कशाला, त्यामुळे बटर लावून घेते चांगली. पसरून घेतलेला आहे. आता ब्रशच्या साहाय्याने सगळीकडनं पसरून घेऊ बटर तो. तर चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ. निघतोय का बघू, मागची साईड बघू शेकली का करपली. वाव, किती छान शेकली गेली बघा, ब्राऊन सर अशी ती पण व्यवस्थित शेकली गेली, मस्त. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा.
खरंच छान होतो नान, करून बघा तुम्ही. बघ किती छान सगळीकडनं भाजलेले आहे. तयार आहे आपली नानची रेसिपी आणि मौसूद झालेले आहेत अगदी. ट्राय करा नक्की. कशाबरोबर पण खाऊ शकतो, बटर चिकन बरोबर, पनीरच्या भाजीबरोबर. खूप छान रेसिपी होती ही, करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.